jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील वनकुटे येथील धनगर मेंढीपाळ संतोष काळूराम बरकटे यांच्या 170 मेंढ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याने त्या दगावल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली आहे. संतोष बरकटे हे मावळ तालुक्यातील लोणावळा परिसरात भटकंती करत मेंढ्या चारण्यासाठी गेले होते. तेथे 170 मेंढ्यांना अन्नातून विषबाधा होऊन त्या मृत्युमुखी पडल्या आहेत. या घटनेनंतर या कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. या संकटातून बाहेर काढण्यास सर्वांनी एकजुटीने मदत करावी, तसेच या कुटुंबांना सरकारकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. राज्यात वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या प्रमाणात वाढ होत आहे. मागील आठवड्यात राहुरी येथे वकील दाम्पत्याची हत्या करण्यात आली. त्यामुळे वकिलांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये प्रस्तावित वकील संरक्षण कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी मंगळवारी दुपारी शहर वकील संघटनेच्या वतीने कामकाज बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीला पळून नेऊन जाऊन अत्याचार केल्याची घटना मंगळवारी रात्री पाथर्डी तालुक्यातील शिराळ चिंचोडी या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून संदीप राजेंद्र तागड व योगेश आटककर या दोघांविरोधात अत्याचाराचा गुन्हा पाथर्डी पोलिसात नोंदवला गेला आहे. पारनेर पंचायत समिती अंतर्गत कासारे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांनी कामात अनियमितता केल्याप्रकरणी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली होती. या मागणीचे निवेदन समितीच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देऊन 30 जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा दिला होता. तालुक्यातील मौजे कासारे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी डेरे यांना कार्यालयीन कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता केली आहे. सदर दप्तर अद्ययावत ठेवण्यामध्ये जाणीवपूर्वक दिरंगाई केली असल्याचे याबाबत संघटनेच्या तक्रारीनुसार पारनेर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्योत्स्ना मुळीक यांनी ग्रामपंचायत कासारे यांच्या ग्रामविकास अधिकारी डेरे यांच्या विरुद्धच्या तक्रार अहवालात त्रुटी ठेवल्या असून तक्रार अर्जातील मुद्द्यांनुसार चौकशी केली असता संबंधित ग्रामविकास अधिकारी हे अंशतः दोषी आढळून आले असल्याने त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. 35 वर्षीय तरुणाचा त्याच्याच राहत्या घरी धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना श्रीगोंदा तालुक्यातील कोथरूड शिवारात घडली आहे. योगेश सुभाष शेळके असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. खून कोणत्या कारणाने झाला याबाबत अजूनही काही माहिती समजली नाही. मध्यरात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास तोंड बांधून आलेल्या 4 अज्ञात व्यक्तींनी योगेश शेळके याचा त्याच्याच राहत्या घरी खून केल्याची माहिती समजली आहे. बेलवंडी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या खुनाच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक उपक्रम जिल्हा परिषद शाळेमध्ये राबविले जातात. त्यात विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून जिल्हा परिषदेच्या वतीने दरवर्षी विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षी येसगाव केंद्राच्या स्पर्धा जिल्हा परिषद शाळा येसगाव येथे तर कोपरगाव तालुकास्तरीय स्पर्धा जिल्हा परिषद शाळा बहादरपूर येथे नुकत्याच संपन्न झाल्यात. या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा भास्कर वस्ती शाळेने केंद्र स्पर्धेत एकूण 10 बक्षीस मिळवले, तर तालुकास्तरीय स्पर्धेत वैयक्तिक गीत गायन स्पर्धेत प्रथम क्रमांक, वेशभूषा सादरीकरण स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर संपूर्ण प्रेक्षकांना अतिशय आवडलेला आणि सर्वांपेक्षा वेगळा विषय सादर करणाऱ्या जागर संविधानाच्या या भारुडाने द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या भारुडात मुख्य भूमिका करणाऱ्या कुमारी स्नेहल सुनील बोरगे आणि कुमारी तेजस्विनी दिवटे यांच्या अभिनयाने सर्व प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. पारनेर तालुक्यातील रुई छत्रपती येथे ऊस तोडणीचे काम सुरू असताना मजुरांना बिबट्याचे 3 बछडे आढळून आले. बिबट्याची बछडे आढळल्याने मजुरांसह परिसरात शेतकरी भयभीत झाल्याचं वनरक्षक वनपाल वनक्षेत्र पारनेर यांच्याकडून ऊस तोडणी तात्पुरती थांबवण्यात आली आहे. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील 30 वर्षीय विवाहितेने मुळा कालव्यात उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना घडली असून या प्रकरणी सोनाई पोलीस ठाण्यात पती, सासू, सासरे व दिरावर आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्यात आली आहे. नगर पुणे महामार्गावर चासगावच्या बाजूस असलेल्या वळणावर भरधाव असलेल्या खाजगी आराम बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस उलटली. हा अपघात मंगळवारी सकाळी झाला. या अपघातामध्ये सुमारे 33 प्रवासी होते. ते सुदैवाने यात बचावले असून बसचा क्लीनर गंभीररित्या जखमी झाला आहे. विज्ञानाच्या युगात आपण कितीही प्रगती केली तरी आपली संस्कृती आजही चिरंतन असून हेच हिंदू संस्कृतीचे तेज चिरंतर टिकवून ठेवून दरवर्षी साजरा होणारा हळदी कुंकू कार्यक्रम संस्कृतीचे संवर्धन व विचारांची देवाणघेवाण असल्याचे प्रतिपादन प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांनी केले. कोपरगाव शहरातील कृष्णाई बँकेट हॉल या ठिकाणी प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा व गौतमी सहकारी बँकेच्या माजी संचालिका पुष्पा काळे व ahmednagar जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मकर संक्रांतीच्या सणाचे औचित्य साधत सालाबादप्रमाणे याही वर्षी मतदारसंघातील महिला भगिनींसाठी आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.